खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ईश्वरी साधनेतून संकट व दुःख कमी होतं. मनीषा बहेनजी. प्रजापती ब्रह्माकुमारी केंद्रात मान्यवरांचा सत्कार. मनुष्य जीवनाला सुख, शांती, समाधानाची खरी गरज आहे, परंतु क्षणिक सुखाच्या मागं लागून माणूस आनंदापासून दूर जात आहे. ईश्वरी साधनेतून संकट व दुःख कमी होऊ शकतं, त्यासाठी प्रार्थना साधनेसाठी वेळ देणं आवश्यक असून या साधनेतून सकारात्मक विचार आणि ऊर्जा मिळते. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावापुरता मर्यादित आनंदी दिवस नाही, तर मनातील आंतरिक सद्गुणांचा व सद्विचारांचा जोपासना करून अवगुण दूर करण्याचे सामर्थ्य रक्षाबंधन सोहळ्यात आहे. हेच रक्षाबंधनाच्या नात्यामधून सिद्ध होतं, असे मौलिक विचार प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शिरोळ केंद्राच्या संचालिका मनीषा बहेनजी यांनी व्यक्त केलं. शिरोळ येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या शिरोळ केंद्रात रक्षाबंधन निमित्त शिरोळ शहरातील पत्रकार बांधव आणि तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी रक्षाबंधन आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्या बोलत होत्या. केंद्राच्या संचालिका अर्चना बहेनजी यांनी स्वागत केलं. या समारंभात आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त महेश पवार, आत्मसन्मान गौरव पुरस्कार प्राप्त चंद्रकांत भाट, बाळासाहेब कांबळे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मनीषा बहेनजी यांनी उपस्थित सर्वांना राखी बांधून व्यसन व अविचारापासून अलिप्त राहण्याचं आवाहन केलं. पत्रकार चंद्रकांत भाट आणि प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष सईद पिरजादे यांनी मनोगत व्यक्त केलं. या समारंभास कलाविश्व रंगभूमी संस्थेचे प्रमुख डॉक्टर दगडू माने, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे दीपाली मुगळे, अनिल देशमुख, राजश्री गवळी, वैशाली सूर्यवंशी, सुनीता पाटील, नारायण लोखंडे, प्रदीप आयगोळे, किसन चौगले आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.